नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भाद्रपदाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणपती बाप्पाचं जल्लोषात आगमन झाले आहे. त्यानंतर भाद्रपद शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लाडक्या बाप्पाचं विसर्जन होईल. यालाच अनंत चतुर्थी असंही म्हणतात. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण बाप्पाच्या विसर्जनासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे ते जाणून घेऊया. मित्रो, हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व अनंत चतुर्थीलाही आहे. यंदा अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पाचं विसर्जन सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. मित्रो, अनंत चतुर्दशीचा प्रारंभ सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. अनंत चतुर्दशीला पूजा मुहूर्त सकाळी सहा वाजून सात मिनिटापासून तर अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत आहे. मित्रो, गणेश विसर्जनाची योग्य पद्धत काय तेही आता आपण जाणून घेऊया. मित्रो, श्री गणेशाची विधिवत पूजा केल्यानंतर हवन करा आणि नंतर गणेशाचं स्वस्ती वाचन करा. आता पाट घ्या आणि त्यावर स्वस्तिक बनवा. नंतर तो तसाच ठेवावा. पिवळ्या किंवा गुलाबी रंगाचे कापड त्यावर पसरून चारी कोपऱ्यात पूजेसाठी सुपारी ठेवावी. आता मूर्ती जिथे ठेवली होती तिथून उचला आणि आनंदाच्या जयघोषात यावर बसवा. आता गणपती बाप्पासमोर फळे, फुले, सुपारी आणि मोदक ठेवा. यानंतर हात जोडून गणपती बाप्पाची प्रार्थना करा. पूजेच्या दहा दिवसात काही चूक झाली असेल तर माफी मागा. मित्रो, आता सर्वांनी गणपती बाप्पाचं नाव घेत बाप्पाला डोक्यावर किंवा खांद्यावर पाटासह विसर्जन स्थळी घेऊन जल्लोषात घरातून निरोप घ्यावा. विसर्जनाच्या ठिकाणी लक्षात ठेवा की बाप्पाची मूर्ती फेकून देऊ नये, तर पूर्ण आदराने विसर्जन करावे. यानंतर हात जोडून माफी मागून पुढच्या वर्षी परत येण्याची विनंती करावी. विसर्जनाच्या वेळी कापूर लावून त्याची आरती सुद्धा करावी. तर मित्रो, ही होती यंदा कधी आहे गणपती बाप्पाचे विसर्जन याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.